आपले सर्वांचे लोकप्रिय उमेदवार.
इकडे उपस्थित भारतीय जनता पार्टी ओबीसी समाजाचे सर्व पदाधिकारी, ओबीसी चे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, आज
बहुजन कल्याण गृहनिर्माण मंत्री आणि आपल्या कामाला हमेशा हजर असणारे, आपल्याला हमेशा बळ देणारे आपले सावे साहेब आपल्याला आता मार्गदर्शन करतात.
काम करण्याचा प्रयत्न केला. म्हणून मला एक सांगायचं की आता वेळ कमी आहे आपल्याला. आपल्याला नरेंद्र मोदी साहेबाला तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान करायचे, त्याच्यासाठी आपल्याला छत्रपती संभाजीनगरचा खासदार हा आपला हक्काचा असला पाहिजे, हक्काचं मतदान हे दिल्लीत असलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला 13 तारखेला आपल्याला धनुष्यबाण या निशाणीवर आपल्याला बटन दाबायचे. म्हणून मला सांगायचं की आपण घरोघर जाऊन आपल्याला हे धनुष्यबाण आपलं जे काही चिन्ह आहे हे घरोघर आपलं पोहोचलं पाहिजे. तसं भाजपने चांगली यंत्रणा राबवली, मला वाटतं एकही घर सुटणार नाही की तिथं आपला धनुष्यबाण पोहोचला नाही आणि कार्यकर्ता आपला पोहोचला नाही असं मला वाटतं. मला एक सांगायचं की समोरचा उमेदवार आपल्याला कल्पना आहे, 20 वर्ष त्यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं.
दीपक ढाकणे आणि उपस्थित इकडे अरविंद डोणगावकर, ज्ञानेश्वर बोरसे आपल्या.
लोकसभेच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले असे माझे सहकारी Maharashtra राज्याचे मंत्री अतुलजी सावे साहेब, प्रदेश खैरेंनी केलं. आपल्याला कल्पना आहे समांतराची वाट कोणी लावली, समांतराची योजना कशामुळे गेली शहराला आहे. शिरीषजी, आपल्याला सांगायची गरज नाही, शहरात पाण्याचा विषय जर निघाला तर खैरे साहेबाचं नाव निघत, खैरे साहेबाचं नाव निघत. आणि सगळ्यात जास्त नाव कोण काढतं तर महिला काढतात.
आपण खैरे म्हणलं का महिला म्हणते त्यांना वाटोळ केलं आहे शहराचं काय, कारण महिलांचा प्रश्न भारी असतो. अहो 8-8 दिवसाला पाणी या शहराला येतं. आणि अतुलजीला मी धन्यवाद देईन की अतुलजींना सांगितलं 19 मध्ये देवेंद्र फडणवीस असताना, मुख्यमंत्री असताना ही योजना मंजूर केली. आणि मात्र आम्ही अतुलजी असेल मी असेल, ज्यावेळेस महानगरपालिकेचा वाटा हा शासनाने उचलावा 800 कोटी, इतर जिल्ह्यात जसं महानगरपालिकेचा वाटा शासनाने उचलला अतुलजी, तसं आपल्या छत्रपती संभाजीनगरचा 800 कोटीचा वाटा हा शासनाने उचलावा. आपल्या महानगरपालिकेची परिस्थिती तशी नाही. महानगरपालिकेची परिस्थिती 800 कोटी रुपये या पाणी योजनेसाठी भरण्यासाठी नाही, हा शासनाने वाटा उचलावा ही आम्ही विनंती केली आणि शासनाने मान्य केली काय. आणि मी आपल्याला खात्री देतो, अतुलजी दे मी दे, पहिलं काम जर कोणतं करायचं आपल्याला तर पहिलं काम करायचं आपल्याला पैठणचं पाणी संभाजीनगरला 7-8 महिन्यात 24 तास पाणी आपल्याला शहरात. एखादा अर्ध काम नाही झालं तरी चालेल, एखादा रस्ता राहिला तरी चालेल, पण सगळ्यात महत्वाचं काम हे आपल्याला पाण्याचं काम करायचं. त्याच्यामध्ये भागवत कराड साहेबांनी सुद्धा आपल्याला केंद्रातून जी काही मदत लागेल, जो काही निधी लागेल ते निधी देण्याचं काम केंद्रीय मंत्री भागवतजी कराड साहेब यांनी आपल्याला मदत केली. त्यांनी सुद्धा या शहरासाठी खूप काही निधी आणला. पण मला सांगायचं की आपल्याला या शहरासाठी खैरे साहेबांनी काय केलं आपल्याला कल्पना आहे. मला सांगा, खैरे साहेबाकडे कुठलं व्हिजन नाही. खैरे साहेब हा विकासावर बोलू शकत नाही. एकनाथ साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, वारंवार कॅबिनेटमध्ये विषय मांडून ओबीसीला कसा न्याय देता येईल याच्यासाठी वारंवार त्यांनी प्रयत्न केला. आरक्षणाच्या बाबतीत सगळ्यांनीच मुद्दा मांडला. ओबीसीच्या मनात चलबिचल Maharashtra चं सरकार चालित असताना असा मुख्यमंत्री लागत नाही. सध्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा हे जनतेतले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, यांना ज्ञान आहे. आणि उद्धव साहेबाला तुम्हाला सांगतो, कोणी भेटू शकत नव्हतं, कोणी मातोश्रीवर जाऊ शकत नव्हतं, कोणी वर्षावर जाऊ शकत नव्हतं. 2.5 वर्ष आपल्या वाया गेली. म्हणून मला सांगायचं की असा आता यांनी किती जरी वल्गना केल्या किती जरी यांनी आव्हानला आम्ही हे करतो आम्ही ते करतो, मला एक सांगा, यांनी 2.5 वर्ष का केलं नाही हा सवाल आपण त्यांना विचारला पाहिजे. म्हणून मला सांगायचं की या शहरात पालकमंत्री म्हणून मला जे जे काही काम करता आलं, अहो तुम्हाला सांगतो अनेक गोष्टी करण्यासारख्या होत्या. हे काम मी पालकमंत्री झाल्याच्या नंतर बरेचसे कामं करण्याचा मी प्रयत्न केला. मी एक एक पाडा वाचून दाखवणार नाही. तुम्हाला सांगतो, ग्रामीण भागात शिरीजी एक गाव असं नाही की माझ्या खात्यामार्फत मी विहिरी दिल्या नाही, माझ्या खात्यामार्फत मी गोठे दिले नाही, माझ्या खात्यामार्फत मी रस्ते दिले नाही, माझ्या खात्यामार्फत मी फळबागेचं अंतर काढलं नाही, माझ्या खात्यामार्फत अनेक फळाचा समावेश केला. हे काम मी करण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला एक सांगतो, माझ्या खात्याच्या सगळ्यात जास्त गाठी मी काढून टाकल्या, एक ही आट मी ठेवली नाही. विहीर देत असताना फक्त 7-12 नावाचा असला पाहिजे, असं नको व्हायला अगोदर विहीर मंजूर करून 7-12 नंतर घ्यायचा, फक्त 7-12 ठेवला मी नावाचं. असे अनेक उदाहरणं. मला सांगा, खैरे 5 वर्षे या शहराचा पालकमंत्री होता. खैरेला अनुभव खूप आहे, अनेक खाते सांभाळले त्यांना, गृहनिर्माण सांभाळलं तुमचं खातं, परिवहन सांभाळलं, वन खातं सांभाळलं. मला सांगा, एका खात्याचा त्यांना एक काम केलेलं दाखवा. परिवहन खात्याचा मंत्री होता, त्याला सांगा एका ठिकाणी तरी बस स्टँड बांधलं तो, एक बस स्टँड बांधलेलं दाखवा. मला सांगा, गृहनिर्माण खातं होतं, अतुलजीला माहिती आहे, गृहनिर्माण खातं, गृहनिर्माणची योजना पुढे संभाजी पुढे राबवली का? जसं अतुलजींना सांगितलं की आम्ही 50,000 घरकुल हे गोरगरिबाला देणार, खान का बांध पैसे, औरंगाबाद पाहिजे का संभाजीनगर पाहिजे? मला सांगा, याच्याशिवाय काही केलं नाही. मला सांगा, नुसतं जातीपातीचं राजकारण केलं, पण विकास हा तुम्हाला सांगतो, विकास करण्याचा त्यांना कधी प्रयत्न केला नाही. अतुलजी, मला एक सांगायचं की मी त्याचा एक प्रचार आहे, भुमरे बाहेरचा आहे, मी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री, मी ह्या जिल्ह्यात 25 वर्षापासून राहतो. मला सांगा, मी काही बाहेरून पाकिस्तानहून आलेलो नाही. मला सांगा, यांचे उमेदवार दाखवतो मी कुठून कुठे लढले. काल एक बाईट पाहिली मी, अतुलजी तुम्हाला रात्री सांगितलं काय कोण, मी एका मीडियावाल्यांना खैरे विचारलं.
खान का बाण पाहिजे, औरंगाबाद पाहिजे का संभाजीनगर पाहिजे? मला काय याच्याशिवाय काही केलं नाही. मला सांगायचं नुसतं जातीपातीचं राजकारण केलं, पण विकास हा तुम्हाला सांगतो, विकास करण्याचा त्यांना कधी प्रयत्न केला नाही. अतुलजी, मला एक सांगायचं की मी त्याचा एक प्रचार आहे, भुमरे बाहेरचा आहे, मी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री, मी ह्या जिल्ह्यात 25 वर्षापासून राहतो. मला सांगा, मी काही बाहेरून पाकिस्तानहून आलेलो नाही. मला सांगा, यांचे उमेदवार दाखवतो मी कुठून कुठे लढले. काल एक बाईट पाहिली मी, अतुलजी तुम्हाला रात्री सांगितलं काय कोण, मी एका मीडियावाल्यांना खैरे विचारलं, दिल्लीत गेल्याच्या नंतर दिल्ली आपल्या या शहरासाठी काय योजना आणता येतील, कंपन्या असेल, कामगार सगळ्या ग्रामीण. खैरे एका लग्नात भेटला आणि त्याच्यासोबत एक कार्यकर्ता होता, राजीव होनबी होतो, तो आणि मशाल मला गद्दार, खैरे समोर म्हणलं गद्दार. खैरे बोलला नाही. अरे गद्दारी तुम्ही केली. 2019ला नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो वापरला, बाळासाहेब ठाकरेचा फोटो वापरला आणि युती म्हणून आम्ही आमदार निवडून आलो आणि आम्हाला सांगितलं की आता आपल्याला काँग्रेसमध्ये जायचं. आम्ही 15 दिवस ह्या हॉटेलमधून त्या हॉटेलमध्ये, त्या तुम्ही पाहत असाल आमच्या बॅगा फिगा कोण तिकडे तिकडे. गद्दारी कोणी केली? गद्दारी ठाकरेनं केली. कोणी? ठाकरेनं. ठाकरेला अधिकार नाही एकनाथ शिंदे साहेबाला गद्दार म्हणायचा. आणि मी पालकमंत्री म्हणून 26 जानेवारी असन, 15 ऑगस्ट असन, 1 मे असन, 17 सप्टेंबर असन, मी ध्वजारोहणला गेलो का खैरे ध्वजारोहणला यायचा आणि मी ध्वजा फडकला का खैरेने उदायचं, मीडियावाले त्याला म्हणायचे, खैरे साहेब तुम्ही काऊन चालले? ते म्हणते मला हा पालकमंत्री अमान्य आहे. मला सांगायचं असं काय सुप्रीम कोर्ट आहे?
मला सांगा, इतका येड्याला खासदार आपल्याला भेटला आणि याला 20 वर्ष खासदार करण्यात त्याच्यात आम्ही सुद्धा पापी आहे, मी सुद्धा आहे त्याच्यात, तुमच्यापेक्षा आम्ही जास्त आहे शिरीष भाऊ, कारण शिवसेनेचा म्हणून. मग मला सांगा, ह्या लोकांपासून सावध राहा. यांच्या पायाखालची वाळू सरकली. यांच्या तुम्ही मिटिंगा पहा, मिटिंगाला यांना 10-20 लोक राहतात, कोणी नाही. फक्त आता फेसबुकच यांचं प्रचार आहे, यांचा विकास नाही, फक्त फेसबुक हा यांचा प्रचार आहे, व्हॉट्सअप, फेसबुक. मात्र खाली यांचा तुम्ही बघितलं असेल, खाली सगळी परिस्थिती ही त्यांची वाईट आहे. फक्त मला विनंती करायची की आपलं जरी मतदान असेल पण हे मतपेटीपर्यंत गेलं पाहिजे आणि 13 तारखेला आपण मतदान करून घ्या. आणि 4 जूनला मी सांगतो, जेव्हा पेट्या उघडत्या तर एका मागे एक धनुष्यबाण निघल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला हेच आजच्या प्रसंगी मी खैरे एका लग्नात भेटला आणि त्याच्यासोबत एक कार्यकर्ता होता, राजीव होनबी होतो, तो आणि मशाल मला गद्दार, खैरे समोर म्हणलं गद्दार. खैरे बोलला नाही. अरे गद्दारी तुम्ही केली. 2019ला नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो वापरला, बाळासाहेब ठाकरेचा फोटो वापरला आणि युती म्हणून आम्ही आमदार निवडून आलो आणि आम्हाला सांगितलं की आता आपल्याला काँग्रेसमध्ये जायचं. आम्ही 15 दिवस या हॉटेलमधून त्या हॉटेलमध्ये, त्या तुम्ही पाहत असाल आमच्या बॅगा फिगा कोण तिकडे तिकडे. गद्दारी कोणी केली? गद्दारी ठाकरेनं केली. कोणी? ठाकरेनं. ठाकरेला अधिकार नाही एकनाथ शिंदे साहेबाला गद्दार म्हणायचा. आणि मी पालकमंत्री म्हणून 26 जानेवारी असन, 15 ऑगस्ट असन, 1 मे असन, 17 सप्टेंबर असन, मी ध्वजारोहणला गेलो का खैरे ध्वजारोहणला यायचा आणि मी ध्वजा फडकला का खैरेने निघून जायचं. मीडियावाले त्याला म्हणायचे, खैरे साहेब तुम्ही काऊन चालले? ते म्हणते मला हा पालकमंत्री हा मान्य आहे. मला सांगायचं असं काय सुप्रीम कोर्ट आहे? मला सांगा, इतका येड्याला खासदार आपल्याला भेटला आणि याला 20 वर्ष खासदार करण्यात त्याच्यात आम्ही सुद्धा पापी आहे, मी सुद्धा आहे त्याच्यात, तुमच्यापेक्षा आम्ही जास्त आहे शिरीष भाऊ, कारण शिवसेनेचा म्हणून.
मग मला सांगा, या लोकांपासून सावध राहा. यांच्या पायाखालची वाळू सरकली. यांच्या तुम्ही मिटिंगा पहा, मिटिंगाला यांना 10-20 लोक राहतात, कोणी नाही. फक्त आता फेसबुकच यांचं प्रचार आहे, यांचा विकास नाही, फक्त फेसबुक हा यांचा प्रचार आहे, व्हॉट्सअप, फेसबुक. मात्र खाली यांचा तुम्ही बघितलं असेल, खाली सगळी परिस्थिती ही त्यांची वाईट आहे. फक्त मला विनंती करायची की आपलं जरी मतदान असेल पण हे मतपेटीपर्यंत गेलं पाहिजे आणि 13 तारखेला आपण मतदान करून घ्या. आणि 4 जूनला मी सांगतो, जेव्हा पेट्या उघडत्या तर एका मागे एक धनुष्यबाण निघल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला हेच आजच्या प्रसंगी मी अतुलजी, आम्ही कॅबिनेट मंत्री, आम्ही अतुलजी नव्हते, आम्ही म्हणायचे अतुल हे सुभाष देसाई आता मला बोलन नंतर बोलन, गाडी निघल्यावर आता तरी बसा म्हणन गाडीत. आम्हाला 2.5 वर्ष गाडीत नाही बसून दिलं अतुल, पण परमेश्वराजवळ न्याय आहे, त्याची गाडीच काढून घेतली आम्ही. काय मला सांगा, असे मंत्री आपल्याला भेटले, सकाळच्या फ्लाईटने यायचे आणि संध्याकाळच्या फ्लाईटने जायचे, दिवसभर आरामात आराम करायची. कधी भेटले का तुम्हाला आमचे सुभाष देसाई? एकांना सांगा, आणि कधी हसले का? अहो आम्ही त्यांच्या कॅबिनला गेलो तर आम्हाला कधी बैस म्हणले नाही, चहा घे म्हणले नाही, पाणी घ्या म्हणले नाही. काय करायचं आपल्याला असं? तुम्ही म्हणले एक जण लय हुशार आहे, माझी खासदार आताची भाषण करतो. नुसतं भाषणे करून जमत नाही, काम झालं पाहिजे. काय आम्ही लय हुशार लोक पाहिले ते घरी आता. आम्ही सभागृहात भाषणं करणारे लय पाहिले आम्ही. नुसतं भाषणं करून जमत नाही, तर जनतेचे प्रश्न सोडा लागते, जनतेच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहे त्या सोडा लागायच्या आहे. मग मला सांगायचं की खूप काही बोलण्यासारखं आहे, पण आज खरोखर मी धन्यवाद देतो की आपण OBCचा मेळावा बोलिला. असे अनेक मेळावे होणारे. मला खूप बोलावं वाटतं, पण मला रॅलीला जायचं आहे, बऱ्याच ठिकाणी मला जायचं आहे. पण मला एक सांगायचं, उमेदवार तुम्हीच आहे असं समजून आपल्याला काम करायचं. कोण काय बोलतं कोण काय नाही. आतापर्यंतच्या निवडणुका ह्या पक्षावर आणि विकासावर होत होत्या. आतापर्यंतच्या निवडणुका ह्या पक्षावर आणि विकासावर होत होत्या, पण आताच्या निवडणुका ह्या वैयक्तिक होत राहिल्या. वैयक्तिक कोण काय करतं इकडं न पाहता आपल्याला विकासावर आपल्याला मतदान करायचं. विकास जर कोण करीत असेल देशाचा तर ते नरेंद्र मोदी साहेब करतात. नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होतं मी 370 कलम हटवील. नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होतं की मी राम मंदिर बांधीन. मला सांगा, हे स्वप्न बाळासाहेबाचं होतं. बाळासाहेब ठाकरेंची इच्छा होती 370 कलम हटली पाहिजे, राम मंदिर झालं पाहिजे. बाळासाहेबाचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी. आणि अतुलजी, आम्ही कॅबिनेट मंत्री, आम्ही अतुलजी नव्हते. आम्ही म्हणायचे अतुल हे सुभाष देसाई आता मला बोलन नंतर बोलन, गाडी निघल्यावर आता तरी बसा म्हणन गाडीत. आम्हाला 2.5 वर्ष गाडीत नाही बसून दिलं अतुल. पण परमेश्वराजवळ न्याय आहे, त्याची गाडीच काढून घेतली आम्ही. काय मला सांगा, असे मंत्री आपल्याला भेटले, सकाळच्या फ्लाईटने यायचे आणि संध्याकाळच्या फ्लाईटने जायचे, दिवसभर आरामात आराम करायची. कधी भेटले का तुम्हाला आमचे सुभाष देसाई? एकाना सांगा, आणि कधी हसले का? अहो आम्ही त्यांच्या कॅबिनला गेलो तर आम्हाला कधी बैस म्हणले नाही, चहा घे म्हणले नाही, पाणी घ्या म्हणले नाही. काय करायचं आपल्याला असं? तुम्ही म्हणले एक जण लय हुशार आहे, माझी खासदार आताची भाषण करतो. नुसतं भाषणे करून जमत नाही, काम झालं पाहिजे. काय आम्ही लय हुशार लोक पाहिले ते घरी आता. आम्ही सभागृहात भाषणं करणारे लय पाहिले आम्ही. नुसतं भाषणं करून जमत नाही, तर जनतेचे प्रश्न सोडा लागते, जनतेच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहे त्या सोडा लागायच्या आहे. मग मला सांगायचं की खूप काही बोलण्यासारखं आहे, पण आज खरोखर मी धन्यवाद देतो की आपण ओबीसीचा मेळावा बोलिला. असे अनेक मेळावे होणारे. मला खूप बोलावं वाटतं, पण मला रॅलीला जायचं आहे, बऱ्याच ठिकाणी मला जायचं आहे. पण मला एक सांगायचं, उमेदवार तुम्हीच आहे असं समजून आपल्याला काम करायचं. कोण काय बोलतं कोण काय नाही. आतापर्यंतच्या निवडणुका ह्या पक्षावर आणि विकासावर होत होत्या. आतापर्यंतच्या निवडणुका ह्या पक्षावर आणि विकासावर होत होत्या, पण आताच्या निवडणुका ह्या वैयक्तिक होऊ राहिल्या. वैयक्तिक कोण काय करतं इकडं न पाहता आपल्याला विकासावर आपल्याला मतदान करायचं. विकास जर कोण करीत असेल देशाचा तर ते नरेंद्र मोदी साहेब करतात. नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होतं मी 370 कलम हटवील. नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होतं की मी राम मंदिर बांधीन. मला सांगा, हे स्वप्न बाळासाहेबाचं होतं. बाळासाहेब ठाकरेंची इच्छा होती 370 कलम हटली पाहिजे, राम मंदिर झालं पाहिजे. बाळासाहेबाचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी.
पहिलेच 5 घेतले तो आमचा 20 वर्ष वाया घातले ना, आता 5 वाया घालतो का आमचे? म्हणून मला सांगायचं की ह्या लोकांपासून सावध राहा. खैरे तुम्हाला सांगतो, खैरे सारखा भोंदू माणूस नाही. मध्यंतरी तर म्हणे माझ्या खिशात पुढे आहे म्हणे, याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे काय? अहो तो कोणाला सांगतो तू, मी जर तुम्हाला पुडी दिली असती ना तुम्हाला बिमारी झालीच नसती. मला सांगा, इतका बालिश खासदार आपल्याला लागलेला आहे. म्हणून मला सांगायचं ह्या लोकांपासून सावध राहा. अरे मी तुम्हाला सांगतो, मी तुमच्यातला आहे. मी अनेक वेळा सांगितलं, मी 30 वर्ष पैठणचं आमदार म्हणून मी प्रतिनिधित्व केलं. माझ्या डोक्यात हवा गेली नाही. जसं अतुलजी सावे, आज मी अतुलजी सावे साहेबाला कोणी काम सांगू शकतं, कोणी भेटू शकतं. अतुलजी मला तर तुम्हाला सांगतो, माझी तर अशी कथा आहे, मी जर रोडवर असलो तर मला हाताला धरून कोणी उडीत काय, त्यांना वाटतच नाही मी कॅबिनेट मंत्री म्हणून, आणि मला मानता येत नाही मी कॅबिनेट मंत्री म्हणून. म्हणजे इतका हक्काचा आहे. म्हणजे आपण जर हक्काचा माणूस असेल ना तर काही वाटत नाही. अहो दुसरे पुढारी आम्ही पाहतो, आम्ही याच्या आधी सुद्धा मंत्री पाहिले अतुलजी, याच्या आधी पालकमंत्री आहे आपल्याला सुभाष देसाई होते.